गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना हॅपी दसरा. तर आज आहे ना दसरा आहे, तर सर्वांना सगळ्यात अगोदर तर दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर झालेली आहे माझी आंघोळ वगैरे, सकाळचे वाजलेले आहेत आता म्हणजे साडेआठ वाजले बरं का, खूप काही वेळ नाही झाला, म्हणजे खूप काही लवकर नाही, म्हणजे उठली मी लवकरच आहे, पण आता मेकअप वगैरे करून झाले सगळं, आता लागायचं आहे स्वयंपाकाला. आणि सगळी म्हणजे तयार झाली आहे, म्हणजे कसं ना दसरा म्हणल्याच्यावरती तयार वगैरे होऊन जर केल्या सगळ्या गोष्टी तर छान वाटतात आणि तसंच झालेलं आहे माझं. तर म्हणलं पहिलं साडी घातलेली आहे आज सकाळी सकाळी, म्हणलं नको गाऊनवरती स्वयंपाक बनवायला. प्रत्येक वेळेस काय होतं, मी गाऊनवरती गाऊनवरती स्वयंपाक बनवते, प्रत्येक वेळेसच माझं तेच चाललेलं असतं, पण आज नाही. तर आता आज स्वयंपाक बनवायचा आहे, पुरी भाजी आणि श्रीखंड काय आणते. तुम्ही म्हणता तू प्रत्येक वेळेसच, पण कसं असं आहे ना की लाडूला तेच आवडतं आणि मला काही नाही, मला काही असलं तरी चालतं आणि ह्यांनाही ह्यांचंही आवडतं तेच आहे. मग वाटतं चला बनवायला बरं पडतं आणि खायला किती आम्ही दोन तीनच माणसं आहे, कृष्णा नाही आहे आमच्याजवळ, तुम्हाला तर माहीतच आहे. तर त्यामुळे वाटतं जे सोपं आहे ते करावं, पहिलाही पटकन होतं, खायला टेन्शन नाही. मॅडम उठल्या, आणखीन तोंड वगैरे राहिलं ह्यांचं धुईचं, उठल्या उठल्या मोबाईल हातामध्ये घेतलेला आहे. तर चला तुमच्याशी गप्पा मारत मारत पहिले इकडचं उरकून घेते. आणि साड्या घालण्यासाठी किती साड्या काढायला लागतात मला बघा, मी तुम्हाला दाखवते. एक साडी वेअर करायची होती, त्यासाठी मी किती साड्या काढलेल्या आहेत. आणि सगळ्या अगोदर तर एक घातली होती आणि ती घालून परत अजून <laughs> जागच्या जागेवरती ठेवून दिली, म्हणजे ठेवून नाही दिली, बेडवरती फेकून दिली. मी तुम्हाला दाखवते त्यापेक्षा. हे बघा, कपाट खोललं, ही <laughs> कपाटाच्या खाली पडलेली आहे ही, आणि ही घालायची होती, ही घालायची होती. मग नंतर म्हणलं नको, ही लाडूच्या बड्डेला घातली होती त्यामुळे ही राहिली. नंतर आला राहता राहिला प्रश्न हिचा, मग डोक्यात आलं म्हणलं ही घालावी. तर पुन्हा डोक्यात आलं की दोन दोन दिवस झालं, म्हणजे ती वेगळी आहे, पण डोक्यात म्हणजे डोक्यात लगेच आलं की बाबा ती एक तिचा आणि हिचा कलर सेम नको व्हायला, त्यामुळं ही ठेवली. आणि मग राहता राहिला प्रश्न हिचा, म्हणलं घालायला हलकी आहे आणि वेअर करता येईल, ही जर घातली तर आता पुऱ्या करायच्या म्हणलं मला तर सगळं तेलकट लागेल हिला, त्यामुळे थोडीशी कॅन्सल केली ही. बघू आता संध्याकाळच्या टायमिंगला स्वयंपाक वगैरे झाला ना तर नक्कीच हिला वेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण शक्यतो तो नाही, कारण पांढऱ्या साड्या असतात ना त्या हाताळायला मला तर खूप अवघड जातात, कारण मला कशी सवय, मी कुठेही बसते काही करते आणि स्वयंपाक वगैरे ते गाऊनची सवय, स्वयंपाक झाला काही झालं की असं करायचं, काही झालं हे असं करायचं, सारखं <laughs> अंगालाच पुसत असते. तुला आवाज कमी करते.
तर त्यामुळं साड्याचा थोडासा लोड येतो आणि मग ही त्यामुळं घातली नाही. तर असं आहे, आता हिची घेतली हातात लगेच घडी करून ठेवते, नाही तर ही अशीच लोळी असते आता किती स्वयंपाक वगैरे होईपर्यंत. पण ते दाखवण्याच्या नादामध्ये म्हणजे चला हिची घडी घालून घेऊया. हे बघा, आणि पूर्ण पूर्णपणे पांढरी आहे. मी ही साडी ना मला श्रावण महिन्यामध्ये घालण्यासाठी घेतली होती बरं का, श्रावण महिन्यामध्ये घालायची होती मला, त्यामुळे घेतली होती. तशी घालायला ह्याला खूप छान आहे, पण मी बरेच दिवस झाले, मला वाटतं कमी जास्त मी ह्याला दोन वर्ष झाले या साडीला घातलं नाहीये. कमी म्हणजे तुम्ही बघा माझे सगळे व्हिडिओ बघा छान मारून, तुम्हाला ही साडी माझ्या कुठल्याही व्हिडिओवरती दिसणार का नाही, कारण मी घातलीच नाही. मग तसंच आहे, माझ्या बऱ्याच साड्या आहेत, मी दोन दोन तीन तीन वर्ष घातल्या नाही. आणि कुठं जायचं यायचं म्हणलं ना पहिला प्रश्न पडतो की मला साड्याच नाही. असं होतं माझ्यासोबत. मग मला असं ह्यांना म्हणते, होय हो काय कुठं जायचं असं ना, होय हो मला साडी घ्यायची. ह्या म्हणतात आहेत ना साड्या, नाही हो ते एकदा एकदा घालून झाल्यात. ही त्या लग्नात घातली होती, ती तिथं घातली होती, ती त्या वाढदिवसाला घातली होती, ती त्या ह्याला घातली होती, त्या ॲनिव्हर्सरीला घातली होती. ह्या गोंधळामध्ये सगळं राहतं, मग हे चिरडून जातात आणि घ्यायलाच लागते. करणार काय ना, साडी मला नाही घेणार तर मग कोणाला घेणार साडी, घ्यायलाच लागते, घ्यायलाच पाहिजे. <laughs> तुमच्यात पण असंच आहे का? असणारच. तर चला बडबड नाही करत, पहिला स्वयंपाक घेते बनवून आणि मग कारण अजून राहिले हार वगैरे बनवायचे राहिले, जास्त काही नाही साज्या बोजा, पण थोडाफार का होईना आहे सणासारखं असंच देवाबत्ती वगैरे देवपूजा वगैरे झालेली आहे. तर मी पटकन स्वयंपाक काय तुम्हाला दाखवत नाही, आता बनवल्याच्या नंतर दाखवीन, पण बनवलेलं काय दाखवत नाही. तर चला मी पहिला स्वयंपाक बनवून घेते, नंतर तुम्हाला भेटते. तर हे बघा स्वयंपाक माझा बनवून झालाय. हे बघा इथं पुऱ्या बनवल्या आहेत, स्तंभ फुगल्या होत्या पण आता आहे ना थोड्याशा थंड झाल्या, थोडासा वेळ झाला आहे. म्हणजे आता बनवून हे करून सगळं इथलं उरकून आणि भाजी ह्याची बनवलेली आहे, सुकी भाजी बनवून घेतली. तर झाले भात आणि श्रीखंड काय आता आयतच आणतात ते प्रत्येक वेळेसच आहे, तुम्हाला माहीत झालेलं आहे. आणि हा आहे भात, म्हणजे स्वयंपाक आता रेडी आहे. आता ही भांडी घासायची, एवढं किचन वाटा साफसफाई करून घ्यायची. सगळं टास्क स्वयंपाक करायचा आहे, सगळं सोपं वाटतं, पण हे उरकायचं म्हणल्यानंतर स्वयंपाक झाल्याच्या नंतर हे थोडंसं पण काय नाही करायलाच लागतं आणि केल्याशिवाय होणार तरी कसं ना, असं आहे. तरी एवढं काही घाण वगैरे झालेलं नाहीये. तर हे बघा हे फुलं पण आणले त्यांनी, तर ह्याचे आता म्हणजे हार बनवून झाले, तेवढे उरलेत का हो? बघू द्या. हे बघा हार ह्यांनी बनवलेत बरं का, मी नाही बनवले हार, ते ह्यांनी बनवलेत. आता एवढे उरलेत तर ह्याचा आता मी काय करते, माझ्या मशीनला नसेल बनवला, मला माहिती आहे यांनी काय तुम्ही दरवाजाला एक बनवला असन आणि ह्याला एक बनवला असणार आहे, देवांना एक बनवला असन, स्वतःच्या गाडीला एक बनवला, माझ्या मशीनला नाही ना बनवला तुम्ही? बघू द्या बघू द्या किती हार बनवले. तर बघा मी आता तुमच्यासोबत प्रूफ दाखवते, असं करतात हे. आणि मी स्वयंपाक <laughs> याच्यासाठी नसता बनवला तर हे बघा, हार वगैरे बनवून तयार. मी बघते ना किती कशासाठी कशासाठी बनवले. तर हे बघा बघा, हा बहुतेक गाडीसाठी आहे, हा गाडीसाठी आहे. आणि हा दर दरवाजासाठी, हा गाडीसाठी, आणि हा कशासाठी काय माहिती, मंदिरासाठी असणार आहे हा.
नाही, तो गाडीसाठी, हा
आणि माझ्या ह्याच्यासाठी वा तुम्ही दरवाजाचं पण बनवलं नाही तोरण, आणि ह्याला पण नाही बनवलं तोरण, दरवाजाला नाही, माझ्या मशीनला नाही.
काय? कशाला?
असं का करता बरं?
हात दुखायले.
हे एवढे हात दुखायले तुमची.
हम्म.
राहू द्या, माझी मी करते. चला मंडळी, आपलं आपल्याला करायला लागेल. मी माझ्या माझ्या मशीनला करते, जाऊ द्या. ह्यांच्या कुठं नादी लागता ना?
त्या गळ्यात घालू का एक?
माझ्या गळ्यात घातला की कधीच. आता कशाला घालता? एकदाच घालून पस्तावा व्हायला, मला परत घालू का गळ्यात तुझ्या? <laughs> झाले की दोन तसेच. हे बघा, तुम्हाला दाखविते. गळ्यात घालायचा म्हणलं तरी हो. हे बघा, इथं गाठ जर बांधली तर बरोबर हे गळ्याच्या मापातच झालं. <laughs> किती किती वेळा लग्न करता काय माहिती माझ्यासोबतच. <laughs>
आणखी एकदा करू, मजा होईल ना, मजा येईल.
आणि एकदा करायचं लग्न तुम्हाला? बस नको, एकदाच करून बस झाला, आता नको परत परत.
ए ठेवून घे ना आता.
इकडे ये बाप्पा, कराय अजून.
नाही ते तर थांब आता. मी पायाच पडायचं.
तर स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केले आणि म्हणलं चला देवीचे दर्शन करून घेऊया, कारण दसरा आहे तर आजच्यासारखा योग नाही आहे, त्यामुळे म्हणलं चला दर्शन करून घेऊया. तर मी आणि हे दर्शनासाठी आलो होतो, तर दर्शन छान झालं आणि दर्शन केल्याच्या नंतर मी शूट केला व्हिडिओ. तर मस्तपैकी दर्शन झालं. आणि आज थोडीशी ना गर्दी म्हणजे कमी होती, मला तर वाटतं रोजच्यापेक्षा कमी होती आज असं वाटतंय. मग किती होती, मी मागच्या वेळेस आलते तेव्हा थोडीशी जास्त होती, पण आज थोडीशी ना कमी होती गर्दी. तर छान दर्शन झालेलं होतं माझं आणि खूप असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. आली नाही ना ती.
डोंगरावर जायचं की काय?
कुठं डोंगर आता? आणि कशाला काय काम आहे? काही ना काही दुसरीकडं नाही कुठं डोंगरावर. झालं देवीचं दर्शन, आता मस्त जायचं घरी आता निवांत. माझी पण काढा.